जहाँ जहाँ जाऊं मेरे पीछे पीछे आए, गली गली के आशिक तो मेरा होना चाहे।
हाय जहाँ जहाँ जाए तेरे पीछे पीछे आए, हम तो है दीवाने तेरे, तेरा होना चाहे।
सीटी बजाए नखरे दिखाए, सीटी बजाए नखरे दिखाए, बीच सड़क पे हाय नाम मेरा पुकारे, ओ करके इशारे ओ लड़का,
आंख मारे आंख मारे ओ लड़की, आंख मारे आंख मारे ओ लड़की, आंख मारे।
तुषार कपूर की आवाज में।
नासिक के ढोल पे धन धन नाचा तो सबका दी एंड हो गया। मेरे इशारे पे धन धन नाचा जो ट्विटर पे ट्रेंड हो गया। नासिक के ढोल पे धन नाचा तो सबका दी एंड हो गया। सारी दुनिया में एक ही फेमस है मुंबई हो।
आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त विमाननगर वुमन्स क्लब या सामाजिक संस्थेद्वारा विमा गोल्ड अवॉर्ड या पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. गेली दोन वर्षापासून ही संस्था सुरू आहे. हे एक एन जी ओ देखील आहे. समाजात विविध स्तरावर व क्षेत्रात निस्वार्थपणे अविरत कार्य करणारे काही प्रतिभाशाली महिलांचा विमेन्स गोल्ड अवॉर्ड हा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात येते. यावेळी विमन्स क्लबच्या वाघिणी प्रेसिडेंट हिना करनानी, इंदू अगरवाल, मधु हुकमानी, सोनाली सरीपल्ली, गीता जेसवानी, शालू परिहार, रीता कंदा, रेखा यादव, मीनल देशमुख, अश्विनी देसाई, मंजू सिंग यांनी हा कार्यक्रम शनिवार दिनांक नऊ मार्च दोन हजार एकोणीस रोजी सायंकाळी साडेसहा ते दहा या वेळेत उत्साहात पार पडला.
या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली, तर गणपती डान्स देखील होता. यावेळी बी जे पीच्या नॅशनल प्रेसिडेन्सी विजया रहाटकर या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. या कार्यक्रमामध्ये विविध कॅटेगरीतील महिलांना पारितोषिक देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये social category, education category, business, medicines, professional service, art and theatre, jury award अशा विविध कॅटेगरीमधील महिलांचा सन्मान करण्यात आला. तर राहुल श्री डान्स अकॅडमीच्या मुलांनी आपल्या डान्समधून कार्यक्रमाची शोभा वाढविली.
लंबरगिनी चलाई जाने ओ, लंबरगिनी चलाई जाने ओ, सानू भी झूटा दे दो, किथे कल्ले कल्ले जाई जाने ओ, सानू भी झूटा दे दो, किथे कल्ले कल्ले जाई जाने ओ। मॉडल टाउन च मारी गेड़ी, मॉडल टाउन च मारी गेड़ी, सानू भी झूटा दे दो, किथे कल्ले कल्ले जाई जाने ओ।
इश्के दा ऐसा पाया जाल सोहणिए, दिल मेरा कढ के लै गई नाल सोहणिए, तेरे पिच्छे लगे होया साल सोहणिए, मान जा मान जा क्यों ना सता, करे गैरां नाल जद गल्लां, दुखदा दिल मेरा चल्ला, किन्ना तड़पावे सोहणिए, पावे तू मिट्ठी मिट्ठी गल्लां करी जाते, कहंदी गड्डी विच गेड़ियां लगा ते, दूरों तक्की जा तू सोहणिए।
लंबरगिनी चलाई जाने ओ, लंबरगिनी चलाई जाने ओ, सानू भी झूटा दे दो, किथे कल्ले कल्ले जाई जाने ओ।
Oh God, one more remix.
दिल धड़काए और सीटी बजाए, दिल धड़काए सीटी बजाए, बीच सड़क पे नखरे दिखाए, सारे वो करके इशारे,
ओ लड़की,
ओ लड़की, ओ लड़की आंख मारे आंख मारे ओ लड़की आंख मारे, आंख मारे ओ लड़की आंख मारे.
विमेन्स क्लब हे पूर्व पुणे व पूर्ण शहरात संपर्क वाढवून महिलांना लघु लघु उद्योगांना चालना देणे, त्यांच्यातील कलागुणांना वाव देणे, आत्मनिर्भर बनवण्यासाठी विविध माध्यमांतून प्रयत्नशील आहे. गतवर्षीप्रमाणे याही वर्षी थोडी आधुनिकतेची सांगड घालत समाजातील अनेक रणरागिणींना त्यांच्या सामाजिक कार्याची पावती या विमेन्स गोल्ड अवॉर्डच्या माध्यमातून देण्यात आली, तर दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली होती.